बातमी आहे धुळे शहरातून. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन धुळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वेगवेगळ्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तदनंतर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सर्व राज्यात ईव्हीएम विरोधात स्वाक्षऱ्यांची मोहीम राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने जिल्हा वंचित आघाडीच्या वतीने शहरात ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवली गेली. ईव्हीएम हॅक करून निवडणुका जिंकता येतात हे सिद्ध झालेले असल्याचे बहुसंख्य विचारवंत तसेच तांत्रिक सल्लागारांनी दावा केला आहे. संपूर्ण राज्यभर ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार स्वाक्षरी करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. सोळा डिसेंबर पर्यंत प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार स्वाक्षऱ्या निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत असा मनसुबा वंचित आघाडीचा आहे. यावेळी एस यू तायडे, सुरेश लोंढे, महेंद्र महाले, प्रभाकर खंडारे, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जितू शिरसाट, जिल्हा संघटक शंकर खरात, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, विशाल महाले यांच्यासह शेकडो संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज सहा डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. या दिवशी या महामानवाला अभिवादन करून धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे शहरामध्ये ई व्ही एम बंद करण्यासाठी, ई व्ही एम बॅन करण्यासाठी सह्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण राज्यभर दिलेल्या आदेशानुसार हे आंदोलन केले जात असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार लोकांच्या सह्या आम्ही आमच्या रेकॉर्डवर घेत आहोत आणि या सह्यांचा रेकॉर्ड आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना पाठवून बाळासाहेब आंबेडकर ते रेकॉर्ड निवडणूक आयोगाला पाठवणार आहेत. तर या ठिकाणी आम्ही या ई व्ही एमचा निषेध करतो आहेत. खरं तर ई व्ही एम या बाबतीत अनेक तज्ज्ञांनी ई व्ही एम हॅक होतं असा दावा केलेला आहे आणि काहींनी बऱ्याचदा या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. ही देशासाठी, नरेंद्र मोदी सरकारसाठी आणि बी जे पी सरकार सरकारसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की जनता इथे ई व्ही एम बंद करायचं सांगतं, पण तरीसुद्धा इथलं सरकार या मागणीची मागणीची दखल न घेता बॅ बॅलेटवर मशीन मतदान घेतं, हे चुकीचं आहे. आणि हे पुढे बॅलेट पेपरवर मशीन इलेक्शन व्हावं यासाठी आम्ही हे जिल्हाभर आंदोलन घेऊन जाणार आहोत आणि या ठिकाणी आमचा टार्गेट आम्ही पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी आम्ही ई व्ही एमचा निषेध करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.